नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी. मी एक नवीन अपडेट आपल्यासोबत शेअर करणार आहे. अपडेट आहे पवित्र पोर्टल संदर्भात. PAVITRA पोर्टल टीचर रिक्रुटमेंट 2025 या संदर्भातली ही अनाऊन्समेंट आहे. तर या संदर्भात आपल्याला एक अनाऊन्समेंट आहे की पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पद भरतीची जी निवड प्रक्रिया आहे ती करण्यासाठी TET 2025ला परीक्षेस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र करण्यासाठीची सुविधा दिनांक 15/12/2000पासून सुरू करण्यात आलेली आहे आणि या संदर्भातच ही अपडेट आहे. साठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे की पवित्र पोर्टलमार्फत जी पदभरती होणार आहे त्या संदर्भात दिनांक 26/12/2025चं एक अनाऊन्समेंट आहे, ज्या अनाऊन्समेंटमध्ये महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत की उमेदवारांना यापूर्वी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र 2025-26साठी सादर असलेलं जे होतं ते नोंद करण्यासाठीचं उपलब्ध करून दिलं होतं आणि ती नोंद केली असेल किंवा EWS प्रवर्गातील उमेदवाराचं प्रमाणपत्र उत्पन्नावर आधारित असल्याने 2025साठी ग्राह्य असणारे प्रमाणपत्रसुद्धा पोर्टलवर नोंद करणं आवश्यक आहे. म्हणजे नॉन क्रिमिनल 25-26साठी आणि EWS 25-26साठीचं नोंद करावी लागेल. खुल्या प्रवर्गातून ज्यांनी CTET उत्तीर्ण केले असेल त्यांना 55 ते 60% या दरम्यान जर गुण असतील तर अशा उमेदवारांना त्यांच्या CTET प्रमाणपत्रावर not qualified अशी नोंद आहे. त्यातील ज्या उमेदवारांकडे सदर परीक्षेच्या अर्ज करण्याच्या वेळी कोणतेही आरक्षणाचे प्रमाणपत्र उपलब्ध असेल तर त्यांनाच त्यांच्याकडे असलेल्या आरक्षणानुसार लागू किंवा सूट सवलत मिळू शकेल. सदर परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या वेळी आरक्षणाचे प्रमाणपत्र नसेल तर त्यांना सूट आणि सवलतीचा लाभ घेता येणार नाही, हे नमूद करण्यात आलेलं आहे. सबब ज्यांच्याकडे असे प्रमाणपत्र त्यावेळी नसतील त्यांनी सदर परीक्षेतील पेपर 1 किंवा 2 या दोघांपैकी कोणत्याही याची 55 ते 60% या दरम्यान गुण नोंद करू नये. अशी नोंद केल्यास संबंधित उमेदवार त्यास जबाबदार राहतील. ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे की आपण CTETमध्ये जर ओपन प्रवर्गातून फॉर्म भरला असेल आणि आपले 55 ते 60% मार्क्स आल्यामुळे आपण not qualified आहेत, परंतु आपल्याकडे जर आरक्षणाचं प्रमाणपत्र असेल तर मात्र आपल्याला ती सूट मिळू शकते, पण नसेल तर आपल्याला मिळणार नाही. ही महत्त्वपूर्ण बाब याच्यात दिलेली आहे. त्यानंतर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025च्या वेळी परीक्षेच्या वेळी जे उमेदवार अर्ज करताना उमेदवारांना त्यांचे 2 मोबाईल क्रमांक नोंद करण्याच्या सूचना दिल्या होत्या, परंतु काही उमेदवारांनी परीक्षा एकच मोबाईल क्रमांकावर नोंद केला आहे आणि सदर मोबाईल क्रमांक जर कार्यान्वित असेल किंवा नसेल तर बंद झाला असेल तर त्यांना पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्र पूर्ण करता येत नसल्याचे विनंती अर्ज प्राप्त आहेत. या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र जर पूर्ण करण्यास OTP अनिवार्य असल्याने त्यांचा सध्याचा मोबाईल पोर्टलवर असणे आवश्यक आहे. यासाठी ज्यांना परीक्षेच्या वेळी नोंद केलेला मोबाईल कार्यान्वित नसेल, अशा उमेदवारांनी TAIT 2025साठी नोंद केलेल्या ईमेल IDवरून त्यांना विनंती अर्ज किंवा ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना यापैकी एक कागदपत्र, तसेच परीक्षा क्रमांक आणि TET 2025 नोंदणीच्या नोंदणी क्रमांक, नवीन मोबाईल क्रमांक हे सर्व जो मेल ID आहे edupavitra25@gmail.com या ईमेलवर अपडेट किंवा चेंज मोबाईल नंबर अशा विषय संदर्भात विषय करून मेल करावा लागणार आहे. तर त्या अशा उमेदवारांना स्वप्रमाणपत्र करण्यासाठी नवीन मोबाईल नंबरवर सुद्धा मोबाईल क्रमांक अपडेट करून घेता येईल, अशी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. त्यानंतर पुढची अपडेट आहे की PAVITRA पोर्टल अथवा अन्य पद भरतीमधून यापूर्वी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक इत्यादी एक वेळ लाभ देय असणाऱ्या प्रमाणपत्राचा लाभ घेऊन सेवेत रुजू झालेल्या उमेदवारांना पुन्हा त्या प्रमाणपत्राचा लाभ देय नाही. म्हणजे एखाद्या उमेदवाराने आपण PAVITRA पोर्टल किंवा अन्य भरतीतून प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त किंवा माजी सैनिक म्हणून लाभ घेतला असेल तर त्याला पुन्हा लाभ दुसऱ्यांदा घेता येणार नाही. त्यामुळे अशा उमेदवारांना त्यांच्या TET 2025मध्ये सहभागी व्हायचे असल्यास सदर आरक्षणाचा लाभ न घेता त्यांचा मूळ प्रवर्ग किंवा खुला प्रवर्ग असेल तर तसे नोंद करून पदभरती करून प्रक्रियेत समावेश होण्यासाठी स्वप्रमाणपत्र पूर्ण करू शकतील. ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आणि अजून शेवटची अपडेट आहे की ज्या उमेदवारांना चुकीची नोंद झाल्यामुळे ती दुरुस्त करायची असेल आणि स्वप्रमाणपत्र प्रमाणित सेल्फ सर्टिफाईड केले असेल तर त्यांना त्यांचे स्वप्रमाणपत्र करता येईल अशी योग्य नोंद करून पुन्हा स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफाईड करणे आवश्यक आहे. अशा महत्त्वपूर्ण अपडेट्स आहे की चुकीची नोंद झाल्यामुळे असे स्वप्रमाणपत्र जर केलं गेलं असेल तर त्यांनी त्यांचं सर्टिफाय करता येईल आणि अनसर्टिफाय करून पुन्हा सर्टिफायसाठी सेल्फ सर्टिफाईडसुद्धा त्यांना करता येणार आहे. अशी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर सर्व PAVITRA पोर्टलच्या प्रतीक्षेत असलेले सर्व उमेदवारांनी या महत्त्वपूर्ण सूचना ज्या दिनांक 26/12/2025च्या आहेत यावर आधारित कार्यवाही करायची आहे. <clears throat> आपण आपल्या महत्त्वासाठी व्हिडिओ तयार करण्यात आले. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासोबत मी शेअर करणार आहे. आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.